Amravati शहरातील भीमटेकडी परिसरात असलेल्या सम्यक नागरिक पतसंस्था अध्यक्ष, संचालक मंडळ व एजंटने अनेक खातेदारांची फसवणूक केल्याचा आरोप करीत आता भीम ब्रिगेड संघटना वतीने पतसंस्था विरोधात आजपासून बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. 8 सप्टेंबर पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भीम ब्रिगेड संघटना अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात अनेक खातेदारांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आता व्याजासह रक्कम परत करण्यात यावी, अन्यथा आंदोलन उग्र स्वरूपाचे होणार असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. उपस्थित खातेदारांनी पतसंस्था अध्यक्ष, संचालक आणि एजंटचे चक्क फोटो फलक घेऊन त्यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आजपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्याचा संदर्भ असा आहे, गेल्या 6 महिन्यापासून आम्ही खातेदार यांच्या निवेदन आंदोलन करत आहे, यासाठी की यांचे 2 वर्षापासून सम्यक नागरिक सहकारी पतसंस्था यांनी पैसे, यांचे जे पैसे गोळा केलेले पैसे होते ते पैसे परत करत नाही आहे. ठेव ही खूप मोठी मोठी आहे. यामध्ये या सम्यक नागरिक सहकारी पतसंस्थेमध्ये अध्यक्ष म्हणून संजय सूर्यभानजी शेंडे हे IBN लोकमतचे प्रतिनिधी आहेत आणि प्राध्यापक म्हणून महात्मा फुले महाविद्यालयामध्ये कार्यरत आहे. यांना महात्मा फुले महाविद्यालयामधून सुद्धा यांना मानधन मिळते आणि मानधन हे कमीत कमी आमच्या म्हणजे माहितीनुसार आम्हाला समजले की यांना मानधन हे 80 ते 85 हजार 1 लाख रुपयापर्यंत मिळते. त्याच्यानंतर IBN Lokmat यामधून सुद्धा यांना मानधन मिळते. आणि या अगोदर जे खातेदार यांच्या घरी गेले, त्याच्यानंतर प्रवीण वाडेकरच्या घरी गेले, त्याच्यानंतर मायाताई विजयराव दांडे यांच्या घरी गेले, विमलताई आठवले, संचालिका रणजित रघुनाथराव चव्हाण, राजीवजी बसवनाथे आहेत, धनराज विठ्ठल तलवारे आहेत, मंगेश मनोरे आहे, त्याच्यानंतर सुमनताई अरुणराव अंबोरे आहे संचालिका, मीना शंकरराव वर्धेकर आहे, यांच्या हे संचालक मंडळ आहे. त्यानंतर यांनी यांच्या घरी हे जे जेव्हा खातेदार गेले तेव्हा या संस्थेचे पतसंस्थेचे अध्यक्ष जे आहे संजय सूर्यभानजी शेंडे हे म्हणा, यांचं म्हणणं असं आलं म्हणजे की मी IBN लोकमतचा एक प्रतिनिधी आहे आणि हे सर्व काही मीच करतो, मी लोकांना न्याय मिळवून देतो आणि तुम्ही जर माझ्या विरोधात जर हे केलं तर तुमचं कोणी ऐकणार नाही आणि मी तुमचं कोणाला ऐकू देणार सुद्धा नाही, अशा यांना दवसा देत होते आणि दवसा पण देत होते आणि सांगत होते की तुम्ही पोलीस स्टेशनला जा की कुठे पण जा, माझं काहीच वाकडं होणार नाही, तुम्ही काही करा माझं काहीच वाकडं होणार नाही किंवा माझ्या संचालक मंडळाचं सुद्धा काहीच मी वाकडं होऊ देणार नाही, अशा यांना धमक्या देत होते. काही लोकांना घरून हाकलून दिलं, काही आजी आहेत, काकू आहेत, त्यांना सुद्धा घरून हाकलून दिलं. यामध्ये 2 लोक असे आहे की त्यांना या विमलाताईच्या मुलीनं मारहाण सुद्धा केली, शिला आठवलेनी, की असे गुन्हे दाखल करण, 354 गुन्हे दाखल करण, छेडछाडीचा गुन्हा दाखल केला. म्हणून हे सर्व खातेदार भिले होते. त्यानंतर हे खातेदार भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या जवळ आले आणि त्यांनी आम्हाला हे पूर्ण व्यथा सांगितली. आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून कधी पण ज्या लोकांना अन्याय होते त्यांना आम्ही न्याय देण्याचं काम करतो. म्हणून या सर्व खातेदारांना सुद्धा आम्ही न्याय देण्यासाठी सलग 6 महिन्यापासून आम्ही या विषयाला घेऊन भांडत आहे. जिल्हा उपनिबंधक मध्ये आम्ही निवेदन दिले, त्यांनी ऑडिट सुद्धा या बँकेचं लावलं, पण जे अध्यक्ष आहे अध्यक्षांनी त्यांना सांगितलं, पोलीस प्रशासनाला सांगितलं की जर तुम्ही आमच्यावर कारवाई केली तर आम्ही तुमच्यावर, आम्ही एक लोकप्रतिनिधी आहे, IBN लोकमतचा आम्ही एक प्रतिनिधी आहे, म्हणून मी तुमच्यावर खोटा आरोप करून सुद्धा मी तुमचा काही ना काही समोर आणन, म्हणून काही लोक असे दबकलेले आहे. आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेलो आहोत. त्याचे स्वरूप आम्ही जिल्हा उपनिबंधक यांना निवेदन दिले, त्यांनी सुद्धा आम्हाला त्यांच्यावर सुद्धा यांनी प्रेशर आणलं, जिल्हा उपनिबंधक वर सुद्धा प्रेशर आणलं. त्याच्यानंतर ऑडिट झालं, ऑडिट सुद्धा हे ऑडिट कंटिन्यू केलं नाही. त्याकरिता आम्ही त्यांना भेटलो, जिल्हा उपनिबंधक यांना भेटलो की तुम्ही ऑडिट केलं म्हणजे क्लिअर का केलं नाही, तर त्यांचं सरळ म्हणणं आलं की यांनी आम्हाला लेझर बुक वगैरे आणि अकाउंटसाठी जे डॉक्युमेंट्स पाहिजे ते डॉक्युमेंट्स आम्हाला रजिस्टर यांनी दिले नाही, म्हणून आमचं ऑडिट थांबलेलं आहे. आणि त्यानंतर यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही जे इमारत आहे सम्यक नागरिक पतसंस्थेची जी इमारत आहे ती इमारत आम्ही विकू, त्या इमारतची सुद्धा परवानगी सुद्धा आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आणि या खातेदारांच्या वतीने आम्ही त्यांना काढून दिली की तुम्ही तात्काळ ही इमारत विका आणि यांना पैसे द्या. त्याच्यानंतर त्यांचा प्लॉट आहे, ते 2 प्लॉट आहे, ते प्लॉट सुद्धा यांना विक्री करण्यासाठी, पण एकूण 1 महिना झाला फक्त हे करत आहे, आमची दिशाभूल करत आहे की आता टेंडर आले, ते टेंडर आम्ही भरू, त्याच्यानंतर टेंडर अजून कोण भरले नाही, आता सांगते की टेंडर भरले, काल फोन आले की आम्ही तिन्ही टेंडर भरले, 8 दिवस अजून थांबा, आम्ही 8 दिवसात तुम्हाला पैसे देतो, उपोषण करू नका, तुम्ही उपोषण केलं तरी आम्ही तुमच्याजवळ कोणता पत्रकार येऊ देऊ नाही किंवा कोणता अधिकारी येऊ देऊ नाही, तुमच्या जेवढी ताकद नाही की कोणता अधिकारी आणि कोणता पत्रकार बंधू येथे येणार नाही म्हणून, कारण की या जनतेला न्याय देण्यासाठी पत्रकार बंधू अहोरात्र झटत असतो आणि खरा न्याय जर मिळत असेल तर पत्रकार बंधू शिवाय मिळू शकत नाही. जोपर्यंत पत्रकार बंधू इथे पत्रकार बंधू न्याय ज्यांच्यावर न्याय अन्याय होतो त्यांना न्याय देण्यासाठी अहोरात्र मदत करतो आणि त्यांच्या बातम्या प्रसारित करतो. म्हणून आम्ही आज जे काही वातावरण आज होत आहे त्या वातावरणाला आम्ही काही बळी पडणार नाहीये आणि जोपर्यंत या खातेदारांना न्याय मिळणार नाही, या खातेदारांना आम्हाला अगोदर फक्त मुद्दल पाहिजे होतं, पण आता आम्ही आजपासून व्याजासहित जेवढे यांचे पैसे झाले 3 वर्षाचं व्याज यांच्या रकमेला मुद्दलला जेवढं होईल तेवढं आम्हाला लागेल आणि त्याच्यानंतर आम्ही हे उपोषण मागं घेऊ. आणि आज आम्हाला मी सांगतो की आम्हाला 3 ते 4 दोन दिवसात जर संचालक मंडळ, याच्यात अध्यक्ष संजय शेंडे आहे, बसवनाते आहे, त्याच्यानंतर प्रवीण वाडेकर आहे, या लोकांनी जर आम्हाला 2 दिवसात पूर्ण रक्कम दिली नाही तर आम्ही इथं आमचं आंदोलन हे उग्र होईल आणि विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उद्यापासून आमचे आंदोलन हे वेगवेगळे आंदोलन चालू राहतील याची तुम्हाला मी ग्वाही देतो. जय भीम, जय संविधान.
भीम ब्रिगेड संघटनेतर्फे मी बोलत आहे की आज 2 वर्ष झालेले आहे, आजपर्यंत यांनी पैसे दिलेले नाही आहे. रोज आम्हाला म्हणत होते की आज या, उद्या या, परवा या, पण 2 वर्ष निघून गेले, आजपर्यंत त्यांनी पैसे दिले नाही आहे. आज ते असे म्हणतात की बा जे होईल ते होईल, आमचं काहीच होऊ नाही शकत, असे पुष्कळ बँक डुबलेले आहे, आमचं तुम्ही काहीच करू शकत नाही. मी त्यांच्याकडे खूपदा गेली, पण आजपर्यंत त्यांनी मला पैसे नाही दिले. ते म्हणतात की खूप बँके डुबलेले आहे, काहीच होत नाही आणि तुम्ही काय करता ते करून घ्या.
काय मागणी आहे आता मग?
आता आमची एकच मागणी आहे की आम्हाला व्याजासहित सगळ्यांना पैसे मिळावे, त्यांनी आम्हाला पैसे द्यावे, कारण की खूप असे गरीब लोक आहेत, त्यांचे जनतेकडून अपेक्षा आहे की बा जनतेला की आमचे पैसे त्यांनी परतफेड करावं.